नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीनंतर आपण जे हळदी कुंकू करत असतो त्यासाठी स्वस्त त्याचप्रमाणे कमी बजेटमध्ये आपण कोणकोणत्या वस्तू वाण म्हणून देऊ शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या सर्व वस्तू तुम्हाला D-Martला कोणत्याही सिटीमध्ये अवेलेबल होऊन जातील. तसेच तुम्ही अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 370 रुपयाला एक डझन असे हे पळीचे चमचे आहेत. त्याचप्रमाणे एक बीटरही एक डझन आहे, 252 रुपयाला 12 ह्या अवेलेबल आहेत D-Martला. त्यानंतर तेलाची जी पळी असते त्याही 155 रुपयाला 12 म्हणजे एक डझन आहेत अवेलेबल. आपल्या ज्या गाळण्या असतात स्टीलच्या त्याही 170 रुपयाला एक डझन अवेलेबल आहेत. म्हणजे या अशा वस्तू आहेत की ज्या आपल्याला रेग्युलर लागतात. तसेच डायनिंग टेबलवर किंवा ओट्यावर आपल्याला स्टँडही लागतात कढई वगैरे ठेवायला, तेही उपलब्ध आहेत. ते 175 रुपयाला 12 आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या छोट्या किसण्या असतात, अद्रक वगैरे आपण त्याने किसत असतो चहामध्ये, त्या पण 150 रुपयाला म्हणजे 150 रुपयाला 12 आहेत त्याही, म्हणजे एक डझन. 270 रुपयाला 12 निरंजन आहेत. हाही सुंदर असा ऑप्शन आहे आपल्याला वाण देण्यासाठी. तसेच कॉपरमध्येही अवेलेबल आहेत त्या 115 रुपयाला 6 आहेत, म्हणजे अर्धा डझन आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे अगरबत्ती स्टँडही आहे, 180 रुपयाला 6 आहेत, त्यांची साईजही बऱ्यापैकी मोठी आहे. तसेच हे आपले रेग्युलर वापरासाठी लागणारे निरंजन 204 रुपयाला एक डझन. त्याचप्रमाणे शंखाच्या आकाराचे करंडे, तसेच जर तुम्हाला थोडं हेवी घ्यायचं असेल, वाट्या म्हणजे आपल्या किचनमध्ये नेहमी लागत असतात, तर ह्या 350 रुपये डझन आहेत.
ह्या प्लेनमध्ये आहेत. तसेच असे स्टीलचे बाऊलही आहेत. हेही आपण वाण म्हणून देऊ शकतो. 435 रुपयाला 6 आहेत ते, थोडे दणकटही आहेत. त्यानंतर थोडे डिझायनर अशा वाट्या आहेत, 220 रुपयाला 6 म्हणजे अर्धा डझन. याही जरा हेवी आहेत वेटला. आपल्या ज्या रेग्युलर कुंकवाच्या कुयऱ्या असतात स्टीलमध्ये त्याही 150 रुपयाला एक डझन आहेत. हाही सुंदर ऑप्शन आहे देण्यासाठी. वाण हे नेहमी असं द्यावं की ते म्हणजे वापरता आलं पाहिजे. त्यानंतर ह्या आपण जेव्हा देवघरामध्ये नैवेद्य वगैरे दाखवतो त्यासाठी खूपच छान आहेत ह्या छोट्या प्लेट्स पानाच्या शेपमध्ये. ह्या थोड्या कॉस्टली जातात, 90 रुपीजला एक प्लेट आहे ही छोटी. पण जर तुम्हाला 5 सुवासिनींना जर तुम्हाला वाण द्यायचं असेल तर तुम्ही हेही देऊ शकता. 90 रुपीजला एक आहे ही लहान साईजमध्ये. त्याचप्रमाणे थोड्या मोठ्या साईजमध्येही आहे, ती 135 रुपीजला आहे. तीही आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्याचप्रमाणे हे 4 वाट्यांचे हळदी कुंकवाचा करंडा आहे, हाही 450 रुपयाला डझन आहेत. डिझाईन वगैरे अगदी सुंदर आहे. हेही ऑप्शन वाण देण्यासाठी खूपच छान आहे. छोट्या स्टीलच्या समयाई आहेत, ह्या 360 रुपयाला एक डझन आहेत, म्हणजे 12 त्या आपल्याला मिळतील. 32 रुपीजला एक आहे. असे ते 6चं पॅक आहे. हेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, म्हणजे 32 रुपयाला एक पडेल तो तुम्हाला. त्याचप्रमाणे 360 रुपयाला 8 पीस आहेत यामध्ये, साईजही बऱ्यापैकी मोठी आहे. हेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.
त्यानंतर 600 रुपयाला 12 या प्लेट्स आहेत. कलरफुल अशा प्लेट्स आहेत, ह्याही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. साईज ही मीडियम आहे, छोटी नाही आणि जास्त मोठी नाही. त्यानंतर मीडियम साईजचे बाऊल आहेत, हेही 420 रुपयाला आहेत एक डझन. हेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आपण चहा गाळायला ज्या गाळण्या वापरतो त्याही 110 रुपयाला एक डझन आहेत, हेही आपण वाण म्हणून देऊ शकतो. त्यानंतर हे ग्रीन कलरचे बाऊल आहेत. त्याचप्रमाणे हे थोडे कलरफुल आणि साईजही याची मोठी आहे. 85 रुपीजला एक बाऊल आहे हे. हे पण थोडं कॉस्टली आहे पण छान आहे डिझाईन वगैरे, हेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि हे ग्रीन आहे, हे 120 रुपीजला 6 आहेत ते. तर तुम्हाला नक्कीच या वस्तूंचा उपयोग होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.